आता ई sakal डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई sakal डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
राजस्थानमध्ये वायुसेनेनं विमान कोसळलेलं आहे. ही दृश्य आपण सध्या पाहतोय. पायलटचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते आहे. अतिशय मोठी बातमी राजस्थानमधून समोर येते. वायुसेनेचं एक विमान कोसळलं आणि ज्यात पायलटचा मृत्यू झाल्याची आता माहिती मिळतेय. वायुसेनेचं विमान नेमकं का कोसळलं या संदर्भातली अजून अपडेट समोर आलेली नाहीये. मात्र राजस्थानच्या चुरूमध्ये ही दुर्घटना घडल्याचं आपण पाहतोय. एक्सक्लुझिव्ह दृश्य साम टीव्हीवरती तुम्ही सध्या पाहताय. वायुसेनेचं एक विमान कोसळलं आणि त्यात पायलटचा मृत्यू झाल्याचं कळतंय. आपले प्रतिनिधी विशाल चवणे आपल्यासोबत जोडले गेलेत. विशाल, कसा झालाय हा अपघात?
राजस्थानच्या चुरूमध्ये ही घटना घडलेली आहे. वायुसेनेचं एक विमान जे आहे ते या ठिकाणी कोसळलेलं आहे. मात्र हे विमान कोणत्या कारणास्तव कोसळलं, काय नेमकं कारण होतं यामागचं, हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. मात्र तिथले जे ग्रामस्थ आहेत त्या ग्रामस्थांकडून जी माहिती मिळते त्या माहितीनुसार यामधला जो पायलट आहे याचा मृतदेह देखील सापडल्याची माहिती जी आहे ते ग्रामस्थ तिथले देत आहेत. त्याचबरोबर ज्या ठिकाणी ही घटना घडलेली आहे त्या ठिकाणी पोलीस प्रशासन आणि पोलीस प्रशासन देखील त्या ठिकाणी घटनास्थळी पोहोचलेलं आहे आणि संपूर्ण परिसर जो आहे तो सध्या सील केलेला आहे. तिथे कुणालाही जाण्यास मज्जाव मज्जाव केला जात आहे त्या ठिकाणी आणि आता तिथले जे अवशेष आहेत ते गोळा करण्याचं काम जे आहे ते या ठिकाणी सुरू असल्याचं कळतंय.
अच्छा, धन्यवाद विशाल. अगदी सविस्तर अपडेट आपण दिली. आपण पाहतोय राजस्थानच्या चुरूमधली ही दृश्य आहेत जिथे भारतीय लढाऊ विमान कोसळलंय आणि यात पायलटचा मृत्यू झाल्याचं कळतंय. मात्र याचं कारण काय आहे अजून तरी समोर आलेलं नाही. पोलीस प्रशासन त्या ठिकाणी पोहोचलंय आणि अधिकची माहिती त्यांच्याकडनं घेतली जाते. तपास सुरू केला गेलाय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.